आमदार महेश शिंदे आणि मनोजदादा घोरपडे यांच्या विशेष प्रयत्नातून तारळी धरणाचे पाणी अखेर मसूर विभागात पोहोचले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून शे शेतकरी वर्गातून मनोजदादा घोरपडे आणि आमदार महेश शिंदे यांचे अभिनंदन केले.
खरं तर आज अतिशय भाग्याचा दिवस कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी आहे, कारण कोपर्डे लिंक कॅनॉलचं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण होऊन आज खऱ्या अर्थानं रितसर या ठिकाणी या लिंक कॅनॉलमधून पाणी सोडलं गेलेलं आहे. जानेवारीच्या तीस तारखेला या ठिकाणी महेशदादा शिंदे कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यानंतर जानेवारीच्या तीस तारखेला कराड उत्तरमधील सर्व योजनांच्या संदर्भातील पाठपुरावा करण्यासाठी सिंचन भवनला अधिकाऱ्यांची एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं फक्त दीडशे मीटरचं काम या लिंक कॅनॉलचं अपूर्ण होतं आणि त्यामुळे या ठिकाणी जवळपास पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एम सीमधील चार टी एम सी पाणी हे या ठिकाणी संपूर्णपणे वापराविना पडून होतं. परंतु या ठिकाणी महेशदादा शिंदेच्या माध्यमातून तसंच या विभागातील लोकप्रतिनिधी, या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजजी देसाई साहेब, त्याच पद्धतीनं या सर्व प्रकल्पाचे अधिकारी आणि या विभागातील काही जे काही नेते मंडळी आहेत, सरपंच, या सर्वांना आम्ही हाताशी धरून या ठिकाणी ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी या ठिकाणी या महिनाभरामध्ये सोडवून हे जे काही राहिलेलं अपूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करून येणाऱ्या काळामध्ये हनबरवाडी धनगरवाडी योजना असेल, मसूरचा पूर्व भाग तसंच पश्चिम भाग आणि त्याच पद्धतीनं सांगलीला जाणारा जे काही पाणी आहे ते या ठिकाणी या तारळी धरणामधून येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आजपर्यंत कराड उत्तरचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधी पाण्याच्या बाबतीत मागणी करायला शेतकरी गेले असता त्यांना उत्तर देत होते, तुम्ही रस्त्यावर बसा, आंदोलन करा. पण खरा मार्ग हा होता की तारळी लिंक कॅनॉल जो आहे, कोपर्डे लिंक कॅनॉल, हा चालू करून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील लोकांना न्याय देण्याच्या उद्देशानं खरं तर एक अतिशय चांगल्या पद्धतीची अचिव्हमेंट या ठिकाणी आज झाली असं मी समजतो.
धरणाचं काम एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरू झालं होतं, त्या पाया घातला होता आणि टोटल पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एम सीचं हे धरण सातारा जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं धरण. दोन हजार दहापासून या धरणामध्ये पाणी साठा होतोय.
आज सातारा जिल्ह्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती प्रचंड मोठी आहे. आपण पाहताय की पाण्याची उपलब्धता नाही आहे. धोमवरती, उरमोडीवरती फार मोठा सिंचनाचा ताण येतोय, पिण्याचा ताण येतोय. अशा वेळेला हे दहा एक पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एमचं धरण आहे, हे सातारा जिल्ह्यासाठी उपयोगी पडलं पाहिजे. याच्यासाठी तीस जानेवारी रोजी आम्ही सिंचन भवन सातारा येथे एक बैठक घेतली होती आणि या बैठकीचं फलित म्हणून आज या ठिकाणी पाणी सुटताना आपल्याला दिसतंय की पाणी पाण्याची पाहणी करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलोय. या पाण्याचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा प्रकल्पाचा लाभ हा खटाव, माण आहे, कराड कराडचा कराड तालुका पूर्ण आहे, त्याच्यामध्ये सातारा तालुक्याचा थोडासा भाग आहे, पुन्हा टेंभू उपसा सिंचन योजनेला याचा लाभ आहे, म्हणजे सांगली जिल्ह्याला पण याचा लाभ आहे. त्यामुळे याचा सगळ्याचा जो लोड आहे, साताराच्या जिल्ह्याच्या सिंचनाचा जो लोड धोमवरती, कनेरवरती पडत होता, तो शंभर टक्के कमी होणार आहे आणि त्याच्यामुळे सिंचन सुरळीत चालेल अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एकूण किती टी एम सी पाणी त्या भागाला या सगळ्या आपल्या मिळणार आहे?
टोटल पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी पाण्यापैकी पाच टी एम सी पाणी हे सिंचनासाठी मिळणार आहे.